नमस्कार मैत्रिणींनो, कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2025 कोजागिरी पौर्णिमा कधी आहे, या वेळेतच करा लक्ष्मी मातेची पूजा. जाणून घेऊया शुभमुहूर्त. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दसरा झाल्यानंतर 5 दिवसांनी जी पौर्णिमा येते याला कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात. तसेच ही पौर्णिमा शरद ऋतूत येत असल्यामुळे ह्याला शरद पौर्णिमाही असे म्हणतात. तसेच आपण ह्या पौर्णिमेला देवी ही झोपेतून उठत असल्यामुळे आपण ह्या पौर्णिमेला आपण देवीला नैवेद्य करत असतो, म्हणून ह्या पौर्णिमेला नव्याण्णव पौर्णिमा असेही म्हणतात. म्हणजेच ह्या कोजागिरी पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा, शरद पौर्णिमा, नवान्न पौर्णिमा असे अनेक नावाने ही कोजागिरी पौर्णिमा ओळखत असते. तर अशा ह्या कोजागिरी पौर्णिमेला आपण लक्ष्मीमातेची पूजा कधी करायची हे आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर पहिल्यांदा आपण हे पाहूया की कोजागिरी पौर्णिमा ही तिथी कधी सुरू होत आहे याची माहिती आता आपण पहिल्यांदा घेऊया. तर 6 ऑक्टोंबर 2025 सोमवारी दुपारी 12 वाजून 23 मिनिटापासून ही कोजागिरी पौर्णिमेला सुरुवात होत आहे आणि याची समाप्ती ही 7 ऑक्टोंबर 2025 रोजी मंगळवारी 6 वाजून 17 मिनिटापर्यंत ही कोजागिरी पौर्णिमा आहे. म्हणजेच उगवती पौर्णिमा जी आपण देवाचा उपवास करायचा आहे, देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, जी देवी 5 दिवस दसरा झाल्यानंतर जी देवी झोपलेली असते त्याचा नैवेद्य हे आपण 7 ऑक्टोंबरला करायचा आहे. मात्र कोजागिरी पौर्णिमेला हिंदू धर्मामध्ये अशी प्रथा आहे की कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मीमातेची पूजा करायची असते. तर आपण ही कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मीमातेची पूजा का करायची याची माहिती मी थोडक्यात पहिल्यांदा सांगते. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी समुद्र मंथनातून जी देवी प्रकट झाली, समुद्र मंथनातून लक्ष्मीमाता प्राप्त झाली, म्हणजे त्या दिवशी लक्ष्मीमातेचा जन्मदिवस म्हणून आपण हा दिवस साजरा करत असतो. तर अशा लक्ष्मीमातेची पूजा करण्याची परंपरा ही कोजागिरी पौर्णिमेला आहे. तर ही अशी कोजागिरी पौर्णिमा या देवीची पूजा आपण कोणत्या तारखेला करायची, तर आपण या लक्ष्मीमातेची पूजा आपण ही संध्याकाळी करत असतो. त्यामुळे चंद्राच्या प्रकाशात, चंद्राच्या ह्याच्यात आपण ही पूजा करायची असते. त्यामुळे 6 ऑक्टोंबरला आपण चंद्र या दिवशी आहे, त्यामुळे आपण 6 ऑक्टोंबरलाच आपण या लक्ष्मीमातेची आपण पूजा करायची आहे. तर 7 ऑक्टोंबरला सकाळीच 9 वाजून 17 मिनिटापर्यंत ही पौर्णिमा संपत आहे. त्यामुळे आपण 6 ऑक्टोंबरलाच आपण लक्ष्मीमातेची पूजा करायची आहे. तर ही पूजा रात्री आपण 12 वाजता करत असतो.
तर त्यामुळे आपण 6 ऑक्टोबर 2025लाच आपण ही लक्ष्मीमातेची आपण पूजा करायची आहे. तर या दिवशी आपण लक्ष्मीमातेला दुधाचा नैवेद्य करायचा आहे. मात्र दिवसा सकाळी दुपारी 12 वाजून 25 मिनिटापासून म्हणजेच 6 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 25 मिनिटापासून भद्राचे सावट आहे. भद्राचे सावट असल्याने आपण ही भद्राची वेळ ही वाईट वेळ असल्यामुळे आपण या दिवशी आपण रात्री भद्राची वेळ ही सकाळी 12 वाजून 25 मिनिटापासून सुरू होत आहे आणि त्याची समाप्ती रात्री 10 वाजून 55 मिनिटापर्यंत ही भद्राची वेळ आहे. या वेळेत आपण लक्ष्मी मातेची पूजा ही मुळीच करायची नाही, कारण भद्राची वेळ ही अशुभ वेळ मानली गेलेली आहे. त्यामुळे आपण 10:55 नंतर आपण लक्ष्मी मातेची आपण 6 ऑक्टोबरला 10 वाजून 55 मिनिटापासून आपण लक्ष्मी मातेची पूजा करणार आहे आणि त्या देवीला आपण दूध खीर याचा नैवेद्य करायचा आहे. त्यामुळे रात्री 12 वाजता चंद्रदेवता मध्यावर आला की त्याची प्रतिमा दुधात बघून आपण महालक्ष्मीला लक्ष्मीमातेला आपण याचा दूध खिरीचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. तर अशी ही लक्ष्मीमातेची पूजा आपण 6 ऑक्टोबरला रात्री 10:55च्या नंतर आपण पूजेला बसायचं आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. आणि 12 नंतर चंद्रदेवता मध्यावर आले की आपण त्या लक्ष्मीमातेला नैवेद्य दाखवून आपण सर्वांनी हे दूध प्राशन करायचं आहे. तसेच 7 ऑक्टोबरला सुद्धा पौर्णिमा तिथी ही 9 वाजून 13 17 9 वाजून 17 मिनिटापर्यंत आहे. त्यामुळे आपण दुसऱ्या दिवशीसुद्धा आपण त्या दिवशीसुद्धा आपण लक्ष्मीमातेची पूजा करू शकतो आणि लक्ष्मीमातेला आपण प्रसन्न करून घेऊ शकतो. तर अशा ह्या दोन पौर्णिमेच्या दिवशी आपण 6 ऑक्टोबरला सुद्धा आपण लक्ष्मीमातेची पूजा करायची आहे आणि 7 ऑक्टोबरलाही आपण पूजा केली तरीही चालेल. ते 2 दिवस आपण लक्ष्मीमातेची पूजा करायची आहे आणि देवीचा भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लक्ष्मी माता की जय, लक्ष्मी माता की जय.